अरे अर्ध्या रात्री ते मुंबईकरांना उठवून विचारलं, कोस्टल रोड कोणी केला, बीडीडी चाळीचा विकास कोणी केला, या ठिकाणी मेट्रोचं काम कोणी केलं? अर्ध्या रात्री मुंबईकर सांगतील हे महायुतीने केलं. आणि अर्ध्या रात्री त्यांना विचारा, प्रत्येक कामामध्ये खोडा कोणी घातला, प्रत्येक कामाला स्थगिती कोणी दिली? अर्ध्या रात्री झोपेतून उठवून सांगताना विचारलं तर ते एकच नाव घेतील, माननीय उद्धवजी ठाकरे. ते आपलंच नाव या ठिकाणी घेतील. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंदे वंदे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या सभेमध्ये ज्यांचा आत्ताच अतिशय हृदयातनं असं भाषण आपण ऐकलं, ते महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आमचे 2020चे प्लेयर आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवलेजी, माननीय विनोद तावडेजी, रामदास कदमजी, अमित साटमजी, आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, राहुल शेवाळेजी, आनंदराव अडसूळजी, नितेश राणेजी, श्रीकांत शिंदेजी, गोपाळ शेट्टीजी, योगेश कदमजी, प्रवीण दरेकरजी, रवींद्र वायकरजी, मीनाताई कांबळे, गौतमजी सोनवणे, काका खंबाळकर, सिद्धार्थ कसारे, अतुल भातखळकर, मिलिंद देवरा, पराग अळवणी, मनीषा कायंदे, मनीषाताई चौधरी, मिहीर कोटेचा, प्रसाद लाड, दीपक सावंत, प्रकाश सुर्वे, कालिदास कोळंबकर, मंगेश कुडाळकर, योगेश सागर, निलेश राणे, राजन सिंग, चित्राताई वाघ, विद्याताई ठाकूर, श्रीकांत भारतीय, संजय उपाध्याय, मुरजी पटेल, शीतल म्हात्रे, पवन त्रिपाठी, अशोक पाटील, गणेश खणकर, सुशांत शेलार, श्वेताताई परुळेकर, सचिन मोहिते, राजेश शिरोडकर, रवी गायकवाड, भारतीताई लव्हेकर. थकलो मी.
मंचावर उपस्थित महायुतीचे सर्व नेते मंडळी, समोर उपस्थित सर्व नेते मंडळी, उमेदवार आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज मुंबईमध्ये महायुतीच्या प्रचाराचा नारळ आपण फोडलेला आहे आणि आजचा दिवस हा याकरता महत्वाचा आहे की तिथीने आज आई जिजाऊंची जन्मजयंती आहे. ज्या आई जिजाऊंनी देव, देश आणि धर्माकरता स्वराज्याची निर्मिती करण्याकरता छत्रपती शिवरायांना मार्गदर्शन केलं आणि तयार केलं, त्या आई जिजाऊंची जयंती एकीकडे आहे आणि दुसरीकडे खऱ्या अर्थानं रूढीवाद्यांच्या जोखडातनं स्त्रियांना मुक्त करणाऱ्या आमच्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची देखील आज जयंती आहे. अशा या पवित्र दिवशी आपण प्रचाराची सुरुवात केली आहे आणि निवडणूक कधी आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 15 तारखेला निवडणूक आहे. 14 तारीख आणि 15 तारीख ही संक्रमणाची तारीख आहे. या संक्रमणामध्ये आपल्याला हा चमत्कार घडवायचा आहे. 16 तारीख ही छत्रपती आमचे धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाची तिथी आहे. त्या दिवशी या मुंबईमध्ये आपला महायुतीचा महापौर आपल्याला बसवायचा आहे. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक मुंबईचं चित्र आणि मुंबईकरांचं जीवन बदलायची निवडणूक आहे. अनेक वर्ष आपण बोल बचन ऐकले, निवडणुका आल्या की बोल बचन, निवडणुका आल्या की बोल बचन, पण आता बोल बचन नाही, वचन देणारे लोक तुमच्या समोर आलेले आहेत. हे आमचं वचन आहे. अरे मुंबई बदलून दाखवली आहे आणि मुंबईकरांचं जीवन देखील बदलवून दाखवू हे वचन देण्याकरता महायुती या ठिकाणी आली आहे. काही लोकांचं कसं असतं, जहा मिलेगा मुझको दाना वही बसेगा मेरा ठिकाना. आता दाना पाणी वाल्यांना त्यांचा ठिकाणा कुठे आहे हे दाखवायचं आहे आणि मुंबईकरांचं हित जे बचन, निवडणुका आल्या की बोल बचन, पण आता बोल बचन नाही, वचन देणारे लोक तुमच्या समोर आलेले आहेत. हे आमचं वचन आहे. अरे मुंबई बदलून दाखवली आहे आणि मुंबईकरांचं जीवन देखील बदलवून दाखवू हे वचन देण्याकरता महायुती या ठिकाणी आली आहे.
काही लोकांचं कसं असतं, जहां मिलेगा मुझको दाना वही बसेगा मेरा ठिकाना. आता दाना पाणी वाल्यांना त्यांचा ठिकाणा कुठे आहे हे दाखवायचं आहे आणि मुंबईकरांचं हित जे जपतात त्यांचाच विचार आपल्याला करायचा आहे. मी आज वेगवेगळ्या ठिकाणच्या सभा करून मुंबईमध्ये उतरत होतो, त्यावेळी डोळे फाडून फाडून बघितलं, मुंबई कुठे गेली का, मुंबई कुठे तुटली का, मुंबई कुठे सरकली का. मला तर मुंबई तिथेच दिसली. पण निवडणूक आली की काही लोकांना मुंबई उत्तरेकडे सरकताना दिसते. अरे तुमची बुद्धी सरकते, मुंबई सरकत नाही. मुंबई तिथेच असते. आणि आता शिंदे साहेबांनी सांगितलं, अरे या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोदीजींच्या नेतृत्वात या मुंबईला जेवढं मिळालं तेवढं या ठिकाणी जे मुंबईच्या बद्दल आव आणून आणून बोलतात त्यांच्याही काळात काही मिळालं नाही. आणि खऱ्या अर्थानं एक लक्षात घेतलं पाहिजे, अरे हे मुंबई महाराष्ट्रापासनं तोडण्याची हिंमत कोणाच्या बापाच्या बापाच्या बापातही नाही. आणि आमच्यासोबत तर या ठिकाणी हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा ढाण्या वाघ एकनाथ शिंदे देखील आहे. एक लक्षात ठेवा, जन्माने कदाचित रक्ताचा वारसा मिळू शकतो, पण विचाराचा वारसा कर्माने मिळत असतो. तो विचाराचा वारसा आमच्याकडे आहे, तो एकनाथजींकडे आहे, तो या शिवसेनेकडे आहे, तो आमच्या महायुतीकडे आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आता मुंबईकर जागा झालाय, तो विकासाचा धागा झालाय, हे देखील आता लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला हीच विनंती करतो, ही निवडणूक मुंबईकरांकरता अत्यंत महत्वाची आहे. मला काही पत्रकार म्हणाले, दोघं भाऊ एकत्रित आले, आता तुमचं काय होणार, आता तुम्ही कसं लढणार? मी त्यांना सांगितलं, देखकर धुंदली सी ताकद हौसला हमारा कम नहीं होता. देखकर धुंधली सी ताकद हौसला हमारा कम नहीं होता. अरे झूठी आंधियों से वही डरे जिन चिरागों में दम नहीं होता.
आता या ठिकाणी खरं म्हणजे शिंदे साहेब, तुम्ही यांचं कॅम्पेन बघितलं, मला तर आता असं लक्षात आलं आहे की मुंबईमध्ये निवडणुकीमध्ये श्रेय चोरणारी टोळी सक्रिय झाली आहे आणि या टोळीमध्ये काही अबोध बालकं देखील आहेत जे श्रेय चोरण्याचा प्रयत्न करतायत, म्हणतात सगळं आम्हीच केलं, या ठिकाणी कोस्टल रोडही आम्हीच केला, मेट्रोही आम्हीच केली. ये पब्लिक है, ये सब जानती है. अरे अर्ध्या रात्री ते मुंबईकरांना उठवून विचारलं, कोस्टल रोड कोणी केला, बीडीडी चाळीचा विकास कोणी केला, या ठिकाणी मेट्रोचं काम कोणी केलं, अर्ध्या रात्री मुंबईकर सांगतील हे महायुतीने केलं. आणि अर्ध्या रात्री त्यांना विचारा, प्रत्येक कामामध्ये खोडा कोणी घातला, प्रत्येक कामाला स्थगिती कोणी दिली, अर्ध्या रात्री झोपेतून उठवून सांगताना विचारलं तर ते एकच नाव घेतील, माननीय उद्धवजी ठाकरे, ते आपलंच नाव या ठिकाणी घेतील. पण बंधू भगिनींनो, अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळे मुद्दे यायला लागले. मग मुंबईचा महापौर कोण होणार असा मुद्दा देखील आला. मी परवा स्पष्ट सांगितलं, आता आमच्या एकनाथराव शिंदेजींनी देखील स्पष्ट सांगितलं, मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार, मुंबईचा महापौर हिंदूच होणार आणि मुंबईचा महापौर मराठीच होणार. पण परवा वारिस पठाण बोलून गेले, मुंबई में बुरखेवाली मेयर बनेगी. आम्हाला वाटलं आता मराठी माणसाबद्दल बोलणारे तुटून पडतील, पण मला समजलंच नाही, अचानक भोंग्याचे सेल डाऊन झाले. सकाळचा भोंगा बोलेनाच, विचारलं तर तोंडातनं शब्दच निघेना. एक जण यांच्यातला बोलायला तयार नाही, हे त्याचं उत्तर देण्याकरता देखील तयार नाही. आता आम्हालाच त्यांना चार्ज करावं लागेल, तर कदाचित या भोंग्यातनं आवाज निघतील. आणि म्हणून त्यांच्या छातीवर उभं राहून सांगतो, या ठिकाणी महापौर हिंदूच बनेल, या ठिकाणी महापौर मराठीच बनेल. आमचं कुठल्या धर्माशी वैर नाहीये. या देशामध्ये प्रत्येकाला आपापला धर्म जपण्याचा अधिकार आहे, आपली पूजा पद्धती जपण्याचा अधिकार आहे. आमचा या ठिकाणी जो विरोध आहे तो त्या ताकदीला आहे जी ताकद या महाराष्ट्रामध्ये, या हिंदुस्थानच्या भूमीमध्ये वंदे मातरम म्हणायला नकार देते, त्यांच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी आहोत.
ज्यावेळी त्या माहीमच्या दर्ग्यावर मला बोलवलं आणि मला सांगितलं, भारताचा तिरंगा झेंडा या माहीमच्या दर्ग्यावर आम्ही फडकवण्याकरता तुम्हाला बोलवतोय, त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून हा देवाभाऊ त्या ठिकाणी गेला आणि त्या माहीमच्या दर्ग्यावर जाऊन त्या ठिकाणी चादर चढवली आणि तिरंगा झेंडा फडकवला. या भारतामध्ये आमची कोणाशी दुश्मनी नाही आहे, पण ज्याची या भारताशी दुश्मनी आहे त्याला मात्र सोडणार नाही, ही देखील आमची या ठिकाणी मानसिकता आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, एक लक्षात ठेवा, वंदे मातरमचा नारा, भारत माता की जयचा नारा तुम्हाला या सभेमध्ये तर ऐकायला मिळेल, पण तिकडच्या सभेमध्ये ऐकायला मिळणार नाही, कारण त्यांनी आता वंदे मातरमची साथ सोडलेली आहे. आता त्यांचा झेंडाही बदललाय, त्यांचा दंडाही बदललाय. आणि म्हणून या मुंबईच्या निवडणुकीत आम्हाला सुरक्षित मुंबई देखील तयार करायची आहे. या मुंबईमध्ये शिरलेले बांगलादेशी गेले 6-8 महिने सातत्याने मागे लागून अनेक बांगलादेशी आम्ही वापस पाठवले, पण पुढच्या काळामध्ये एक एक मुंबईतला बांगलादेशी या बंगालमधनं आलेला, त्या बंगालच्या रस्त्याने, त्या ममता दिदीच्या आशीर्वादाने या ठिकाणी आलेला एक एक बांगलादेशी शोधून काढू आणि त्याला बांगलादेशमध्ये परत पाठवण्याचं काम आणि सुरक्षित करण्याचं काम हे या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. एक सुरक्षित मुंबई आम्हाला तयार करायची आहे. या मुंबईतल्या सामान्य माणसाचं स्वप्न काय आहे? या मुंबईच्या मराठी माणसाचं स्वप्न काय आहे? अरे एकेकाळी या गिरणगावमध्ये, या दक्षिण मुंबईमध्ये राहणारा तो मराठी माणूस तो हद्दपार झाला, पाप कोणाचं आहे? गिरणी कामगार हद्दपार झाला, पाप कोणाचं आहे? अरे तुम्ही नेहमीच सांगता माझ्या महानगरपालिकेमध्ये 70,000 कोटी रुपयाच्या फिक्स डिपॉझिट केले आहेत. अरे त्या फिक्स डिपॉझिटच्या रसिदी आम्ही चाटायच्या का? अरे ज्यावेळी माझा तो गिरणी कामगार त्या ठिकाणी मुंबईच्या बाहेर जात होता, ज्यावेळी त्याला त्या ठिकाणी रस्त्यावर आणण्याची वेळ होती, अरे त्या 70,000 कोटीतले 2-3 हजार कोटी जरी खर्च केले असते तरी माझ्या गिरणी कामगाराला याच मुंबईमध्ये त्याचं हक्काचं घर मिळालं असतं. आम्हाला कागद आणि रसिदी चाटण्याकरता त्या ठिकाणी सत्ता नको आहे, आम्हाला जिवंत माणसाची सेवा करायची आहे. जिवंत माणसाला त्याचं हक्काचं घर हे त्या ठिकाणी मिळवून द्यायचं आहे. अरे बीडीडी चाळीच्या संदर्भात किती वर्ष या ठिकाणी संघर्ष चालला, पण आम्ही निर्णय केला की बीडीडी चाळ ही बिल्डराच्या घशात देणार नाही. या ठिकाणी बीडीडी चाळ मराठी माणसाची अस्मिता ज्या ठिकाणी होती, 80,000 मराठी माणसं त्या ठिकाणी वाट बघत होते, कधीतरी आम्हाला आमचं हक्काचं घर मिळेल. पण यांच्या कंत्राटदाराच्या, यांच्या बिल्डरांच्या जाळ्यामध्ये त्या ठिकाणी हा बिल्डर की तो बिल्डर, त्याच्या या भांडणामध्ये त्या बीडीडी चाळीचा यांनी सत्यानाश केला. पण आम्ही निर्णय केला, बिल्डराची आवश्यकता नाही, म्हाडा स्वतः त्या ठिकाणी बीडीडी चाळ बांधेल. 80,000 मराठी माणसं जी कदाचित हद्दपार गेली असती, वसई विरारच्या पलीकडे घर घेण्याची ज्यांची ऐपत नव्हती, 100 स्क्वेअर फुटात राहणारी माझी ते मराठी बांधव आज इमारती उभ्या केल्या, त्याच्या चाव्या दिल्या आणि या सगळ्या लोकांना मुंबईमध्ये 100 फुटामधनं 500 फुटाचं घर त्याच ठिकाणी मोफत देण्याचं काम आम्ही केलं. मराठी माणसाकरता हे काम आहे. आज अभ्युदय नगरचा विकास त्या ठिकाणी आपण सुरू केला. अभ्युदय नगर जे आमच्या गिरणी कामगारांचं, जे आमच्या मराठी माणसाचं एक अशा प्रकारची ही वस्ती आहे, ज्या वस्तीमध्ये आपल्याला मुंबईची खरी संस्कृती पाहायला मिळते. का त्याचा विकास होऊ शकला नाही, पण आज त्याचाही विकास करण्याचं काम हे आम्ही शिंदेजींनी, आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलं आणि आता त्याचंही बांधकाम आम्ही सुरू करतोय. अरे पत्रा चाळीचा तुम्ही घोटाळा केला, त्या पत्रा चाळीत राहणारा तो मराठी माझा माणूस ज्याच्या नावानं हजारो कोटी रुपये तुम्ही खाऊन टाकले, पण त्याला एवढंसही घर दिलं नाही, त्याला बेघर केलं. त्या पत्रा चाळीतल्या माणसाला तुमचं पाप आम्ही धुवून काढलं आणि त्यालाही त्याचं हक्काचं घर देणारे आम्हीच या ठिकाणी आहोत. आणि मी तुम्हाला आज सांगतो, आमचा हा संकल्प आहे, यापुढे मुंबईतला मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाणार नाही. त्याला इथेच घर देऊ, त्याला मोठं घर देऊ. या ठिकाणी मुंबईकरांचं जे स्वप्न आहे घराचं, ते आम्ही पूर्ण करू. आणि एवढंच नाही तर मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्या प्रत्येकाला आम्ही घर देऊ. तुम्ही बघा, जेव्हापासनं या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं, महायुतीचं पहिलं सरकार असेल, दुसरं सरकार असेल, आता तिसरं सरकार असेल, या प्रत्येक सरकारमध्ये आपण मोठ्या प्रमाणात SRAच्या माध्यमातून योजना सुरू केल्या. जुन्या योजना रखडल्या, पण आपल्या योजना चाललेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात आज झोपडपट्टीवासियांना घरं देण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. आणि म्हणून मुंबईकरांचा प्रश्न घरांचा आम्ही सोडवतो आहोत. आणि एवढंच नाही तर मुंबईकरांचा दुसरा प्रश्न काय आहे? मुंबईकरांचा दुसरा प्रश्न हा दळणवळणाचा आहे, कम्युटेशनचा आहे. मुंबईकर आपल्या जीवनातले जे क्षण परिवारासोबत घालवायचे ते सगळे क्षण कुठेतरी लोकलमध्ये, ट्रेनमध्ये, रस्त्यावर धक्के खात त्या ठिकाणी तो फिरत असतो. त्या मुंबईकराला त्याचं जीवन सुकर करण्याकरता, ईज ऑफ लिव्हिंग आणण्याकरता 450 किलोमीटरच्या मेट्रोचं नेटवर्क आम्ही सुरू केलं आणि त्यातलं जवळजवळ 150 किलोमीटरचं आम्ही पूर्ण केलं आहे. दरवर्षी आता 50-100 किलोमीटर आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि मी विश्वासानं सांगतो, 2028-29 पर्यंत मुंबईच नाही तर जी विस्तारित मुंबई आहे, MMR माणसाचं एक अशा प्रकारची ही वस्ती आहे ज्या वस्तीमध्ये आपल्याला मुंबईची खरी संस्कृती पाहायला मिळते. का त्याचा विकास होऊ शकला नाही, पण आज त्याचाही विकास करण्याचं काम हे आम्ही शिंदेजींनी, आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलं आणि आता त्याचंही बांधकाम आम्ही सुरू करतोय. अरे पत्रा चाळीचा तुम्ही घोटाळा केला, त्या पत्रा चाळीत राहणारा तो मराठी माझा माणूस ज्याच्या नावानं हजारो कोटी रुपये तुम्ही खाऊन टाकले, पण त्याला एवढंसही घर दिलं नाही, त्याला बेघर केलं. त्या पत्रा चाळीतल्या माणसाला तुमचं पाप आम्ही धुवून काढलं आणि त्यालाही त्याचं हक्काचं घर देणारे आम्हीच या ठिकाणी आहोत. आणि मी तुम्हाला आज सांगतो, आमचा हा संकल्प आहे, यापुढे मुंबईतला मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाणार नाही. त्याला इथेच घर देऊ, त्याला मोठं घर देऊ. या ठिकाणी मुंबईकरांचं जे स्वप्न आहे घराचं ते आम्ही पूर्ण करू. आणि एवढंच नाही तर मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्या प्रत्येकाला आम्ही घर देऊ. तुम्ही बघा, जेव्हापासनं या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं, महायुतीचं पहिलं सरकार असेल, दुसरं सरकार असेल, आता तिसरं सरकार असेल, या प्रत्येक सरकारमध्ये आपण मोठ्या प्रमाणात SRAच्या माध्यमातून योजना सुरू केल्या. जुन्या योजना रखडल्या, पण आपल्या योजना चाललेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात आज झोपडपट्टीवासियांना घरं देण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. आणि म्हणून मुंबईकरांचा प्रश्न घरांचा आम्ही सोडवतो आहोत. आणि एवढंच नाही तर मुंबईकरांचा दुसरा प्रश्न काय आहे? मुंबईकरांचा दुसरा प्रश्न हा दळणवळणाचा आहे, कम्युटेशनचा आहे. मुंबईकर आपल्या जीवनातले जे क्षण परिवारासोबत घालवायचे ते सगळे क्षण कुठेतरी लोकलमध्ये, ट्रेनमध्ये, रस्त्यावर धक्के खात त्या ठिकाणी तो फिरत असतो. त्या मुंबईकराला त्याचं जीवन सुकर करण्याकरता, ईज ऑफ लिव्हिंग आणण्याकरता 450 किलोमीटरच्या मेट्रोचं नेटवर्क आम्ही सुरू केलं आणि त्यातलं जवळजवळ 150 किलोमीटरचं आम्ही पूर्ण केलं आहे. दरवर्षी आता 50-100 किलोमीटर आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि मी विश्वासानं सांगतो, 2028-29 पर्यंत मुंबईच नाही तर जी विस्तारित मुंबई आहे, MMR region आहे, याच्या कुठल्याही भागातनं कुठल्याही भागात जाण्याकरता जास्तीत जास्त लागणारा वेळ हा 59 मिनिटाचा असेल. अशा पद्धतीनं मुंबईचं नियोजन केलं आहे. केवळ कोस्टल रोड करून थांबलो नाही, आम्ही कोस्टल रोडला पुढे बांद्र्यापासनं वर्सोयापर्यंत, वर्सोयापासनं दहिसरपर्यंत, दहिसरपासनं भाईंदरपर्यंत, भाईंदरपासनं उत्तनपर्यंत, उत्तनपासनं विरारपर्यंत, अशा पद्धतीनं या संपूर्ण रोडचं काम आम्ही करतोय. आणि याच सोबत खऱ्या अर्थानं या मुंबईमध्ये एक पाताल लोक देखील आम्ही तयार करतोय. पाताल लोक म्हणजे काय माहिती आहे? एक टनेल्सचं जाळं, एक टनेल्सचं जाळं या मुंबईमध्ये तयार होत आहे. मुंबईकरांना ट्रॅफिकमध्ये अडकून पडावं लागणार नाही अशा पद्धतीनं टनेल्सचं जाळं हे त्या ठिकाणी ठाण्याहून बोरिवली करता 2-2 तास लागतात, 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकाल. संपूर्ण वेस्टर्न एक्सप्रेसवे असेल, संपूर्ण ईस्टर्न फ्रीवे असेल, या प्रत्येक गोष्टीला डिकंजेस्ट करण्याचं काम या मुंबईमध्ये आम्ही करतो. आणि हे करत असताना सगळ्यात महत्वाचं आहे या मुंबईला पर्यावरण पूरक मुंबई म्हणून तयार करणं. शिंदे साहेबांनी सांगितले खरं आहे, 25 वर्ष राज्य केल्यानंतर या मुंबईचं या ठिकाणी सांडपाणी थेट समुद्रामध्ये जात होतं. अरे अनेक छोट्या छोट्या शहरामध्ये STP होते, पण मुंबईमध्ये 70,000 कोटीचे फक्त कागद आम्ही पाहत होतो, पण या ठिकाणी STPची निर्मिती नव्हती. मुंबईच्या समुद्रामध्ये, मिठी नदीमध्ये सगळीकडे इतक्या मोठ्या प्रमाणात घाण पाणी, सांडपाणी चाललं होतं. 16,000 कोटी रुपयाचे STPचं काम आपण सुरू केलं. आणि मी तुम्हाला सांगतो, 2 वर्षात हे काम पूर्ण झाल्यानंतर मुंबईच्या समुद्रकिनारी तुम्ही आज जाता, तुम्हाला वास सहन करावा लागतो. लोक राज्यभरातनं देशभरातनं चौपाटीवर जातात, घाणेरडा वास सहन करावा लागतो. एकदा STPचं काम पूर्ण झालं की निर्मल आणि अविरल अशा प्रकारचा समुद्र किनारा या मुंबईला देखील पाहिजे.
सांगता होणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी.
आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं मी तर तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे, पुढच्या काळात काय काय करणार आहोत या गोष्टी देखील तुम्हाला सांगणार आहे. पण मी हा संकल्प केलाय, मी आणि शिंदे साहेब आणि आमचे रामदासजी, आमची महायुती, आमचा संकल्प आहे पुढच्या काळामध्ये या मुंबईला आम्ही 17,000 कोटी रुपयाचं पर्यावरणीय बजेट हे त्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि संपूर्ण देशामधले पर्यावरणयुक्त शहर म्हणून या मुंबईला तयार करण्याचं काम हे आम्ही करणार आहोत. याची योजना देखील पुढच्या काळामध्ये आपल्यापर्यंत नेऊ. मी आज फार काळ बोलणार नाही. मला आपल्याला आज एवढंच सांगायचं आहे की जे केलंय ते आपल्या नजरेसमोर आहे. आम्ही केवळ बोलणारे लोक नाही आहोत. खरं म्हणजे काही लोक करून दाखवलं असा बोर्ड लावतात, त्यांना विचारा काय करून दाखवलं? भ्रष्टाचार करून दाखवला, अनाचार करून दाखवला, दुराचार करून दाखवला. पण आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. आमच्या कामाची जीती जागती स्मारकं या संपूर्ण मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आज मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, या मुंबईच्या जनतेने पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास दाखवून ही महानगरपालिका आमच्या हातामध्ये द्यावी. पारदर्शी प्रामाणिकतेतून या महानगरपालिकेच्या माध्यमातून एक नवीन मुंबई घडवून दाखवू. आज मुंबईमध्ये लोक येतात तर ते म्हणतात मुंबई बदलते आहे, पण आम्हाला केवळ इन्फ्रास्ट्रक्चर बदलायचं नाही आहे. या मुंबईतले गोरगरीब मध्यमवर्गीय यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणायचं आहे. तो आमचा प्रयत्न आहे, त्याकरता आमचा संघर्ष आहे आणि त्याकरता मुंबईकरांचा आशीर्वाद आम्हाला हवाय. तो आशीर्वाद आज या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मागतो आणि हा विश्वास व्यक्त करतो, येत्या 15 तारखेला या ठिकाणी एक मोठा विजय आपला होईल. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपाईचे जेवढे कार्यकर्ते आहेत या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने या ठिकाणी काम करावं, एकजुटीने काम करावं, मेहनतीने काम करावं. 15 तारखेपर्यंत दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करावा. आणि मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, 16 तारखेचा विजय हा महाविजय असेल, हा माझा तुम्हाला शब्द आहे. एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.